डुप्लिकेट जिरा आहे. हा आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघू शकता, हा ओरिजिनल जिरा आहे. हा पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपण बघू शकता. तर याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की जो बनावट जिरा आहे तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाण्याचा जो काही कलर आहे त्याला जे तो चेंज होत आहे आणि जो ओरिजिनल जिरा आहे त्याचा कलर तसाच आहे.
खाद्यपदार्थांमध्ये भेसळ हे आपण ऐकलेलं आहे, परंतु मसाल्याच्या पदार्थांमध्ये आता बनावट मसाला देखील या ठिकाणी आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर हे दोन जिरा आहेत, याच्यामध्ये कोणते बनावट आणि कोणते ओरिजिनल हे ओळखणं अतिशय कठीण जातं, कारण का दोन्ही जे जिरा आहेत ते अतिशय सेम टू सेम दिसतात. त्यामुळे आपण पाहिलं तर हा ओरिजिनल जिरा आहे आणि हा इकडचा त्याच्या बाजूचा बनावट जिरा आहे. विशेषतः ही कारवाई भिवंडी झोन 2च्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये वापरण्यात येणारे हे जे केमिकल्स आहेत, या केमिकल्सचा वापर करून हे जे 4 केमिकल्स आहेत या केमिकलचा वापर करून हा बनावट जिरा तयार केला जातोय आणि तो तयार झाल्यानंतर काही असा दिसतो. आपण जर पाहिलं तर हा बनावट जिरा जो आहे तो अतिशय घातक ठरणार, कारण अनेक जण या जिऱ्याचा वापर सकाळी पाण्यामध्ये घेतात, वेट लॉस करण्यासाठी घेतात, आपल्या जेवणामध्ये घेतात, राईस बनवण्यामध्ये जिरा राईसचा वापरमध्ये याचा मोठ्या प्रमाणात होता. हा पूर्ण डेमो आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर, बनावट जिरा हा अतिशय घातक जो आहे तो नागरिकांच्या आरोग्याला ठरणार आहे, तो कशा पद्धतीने या ठिकाणी एक्सपोज झालेला आहे?
आम्हाला एक माहिती मिळाली होती की हा जो बनावट जिरा आहे हा भिवंडी शहरामध्ये विविध हॉटेलमध्ये वापरला जात आहे. त्या अनुषंगानं शांतीनगर पोलीस स्टेशनचे PSI Ghuge आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली होती की बनावट जिऱ्याची एक गाडी शांतीनगरच्या हद्दीमध्ये येत आहे. त्या अनुषंगानं सापळा रचण्यात आला आणि ती गाडी आणि बनावट जिरा ताब्यात घेण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केला. गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत 2 आरोपींना अटक केलेली आहे आणि आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो बनावट जिरा आहे हा बनावट जिरा आपली जी बडीशेप आहे ते बडीशेपचा जो पाठीमागचा जो काही रॉ मटेरियल असतो, जी मागची काडी असते त्या काडीचा वापर करून आणि काही रॉ मटेरियल लाकडी जो भुसा आहे त्याचा रॉ मटेरियलचा वापर करून त्यामध्ये हे जे दाखवलेले केमिकल्स आहेत याचं त्याला कोटिंग देऊन तो ओरिजिनल जिऱ्यामध्ये मिक्स केला जातो आणि त्याचं पॅरेट नावाची जी कंपनीचं पॅकिंग आहे त्याचं पॅकिंग करून ते विविध हॉटेलमध्ये प्रोव्हाइड केलं जात होतं. तर हा जो जिरा आहे आपण बघू शकता, हे आता या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये हा जो आहे हा डुप्लिकेट जिरा आहे. हा आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघू शकता, हा ओरिजिनल जिरा आहे. हा पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपण बघू शकता. तर याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की जो बनावट जिरा आहे तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाण्याचा जो काही कलर आहे त्याला जे तो चेंज होत आहे आणि जो ओरिजिनल जिरा आहे त्याचा कलर तसाच आहे. ह्याच्यामध्ये जे काही केमिकल किंवा काही ज्या पावडर मिक्स केलेले आहे त्यामुळे ते कलर आलेला आहे. आणि विशेषतः आपण जिरा जो आहे आपल्या आहारामध्ये आपण जिरा राईस खात असतो किंवा बरेच जण वजन कमी करण्यासाठी जिरा रात्रीचं आपल्या घरामध्ये पाण्यामध्ये भिजवून ठेवतात आणि सकाळी त्याचं सेवन करतात. तर नागरिकांनी यापुढं जिराचा आहारामध्ये वापर करताना खबरदारी घ्यावी.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे जो दोन्ही कलर आहेत, हा बनावट जिरा आहे आणि हा त्याच्या बाजूचा ओरिजिनल जिरा आहे. याला आपण जर हलवलं तर पूर्ण जो कलर आहे तो गढूळ या ठिकाणी झालेला आहे. अर्थात याच्यामध्ये जो केमिकल वापरण्यात आलेला आहे तो या ठिकाणी अक्षरशः या पाण्यामध्ये विघळून गेलेला आहे आणि त्यामुळे याचा जो केमिकल्स आहेत तो पूर्णपणे या पाण्यामध्ये विघळलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हलकासा पिवळा हा जो कलर आहे तो ओरिजिनल जिरामध्ये या ठिकाणी दिसतो आणि बरेचसे जिरे जे आहेत खाली आलेले आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे जे केमिकल्स आहेत हे 4 केमिकल या ठिकाणी आहेत आणि या 4 केमिकलचा वापर या बोगस जिरा बनवण्यासाठी वापर केला जातो. आणि हा जो बोगस जिरा आहे तो मार्केटमध्ये, दुकानांमध्ये, हॉटेलमध्ये या ठिकाणी त्याचा पुरवठा केला जातो. विशेष म्हणजे हा जिरा सर आणला कुठून जातोय, हा जो केमिकल आहे त्याचा पुरवठा कुठून होतोय आणि हा नकली जिरा नागरिकांसाठी किती धोका ठरणार आहे?
हा जो जिरा आहे आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये ओंजा या ठिकाणी गुजरातमधील एक गाव आहे, त्या ठिकाणाहून हा जे रॉ मटेरियल आहे हे मनोर पालघर या ठिकाणी आणलं जात होतं. त्या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये हे बनवलं जायचं. सदर जी फॅक्टरी आहे तीसुद्धा आम्ही सील केलेली आहे आणि त्यानंतर त्या फॅक्टरीमध्ये हे जे मटेरियल आहे, जे ओरिजिनल जिरा त्याच्यामध्ये मिक्स करून त्याला जो डुप्लिकेट जिरा आहे त्या रॉ मटेरियलला कलरचं कोटिंग करून पॅकिंग केलं जायचं आणि ते महाराष्ट्रातील विविध ठिकाणी विकलं जात होतं.
विशेष म्हणजे याची किंमत देखील फार कमी आहे, त्यामुळे नागरिक जे आहेत ते धडल्ल्याने याला विकत घेत असतील.
मार्केटमध्ये जो ओरिजिनल जिरा आहे त्याची साधारण किंमत 450 ते 500 रुपये किलो आहे आणि जो सदर आरोपी जो आहे त्याच्याकडे आम्ही चौकशी केल्यानंतर असं निष्पन्न होत आहे की तो साधारण 240 रुपये प्रति किलो या दरानं तो मार्केटमध्ये त्याची विक्री करत होता.
हे जे 4 केमिकल्स वापरले जात आहे असं तुम्ही म्हणताय, पण हे केमिकल कोणते आहेत, आरोग्याला किती घातक आहेत?
सदर जे केमिकल्स आहेत आता तपासामध्ये आम्ही जप्त करण्यात आलेले आहेत आणि सदर केमिकलचे जे सॅम्पल्स आहेत ते घेण्यात आलेले आहेत आणि ते परीक्षणाकरता लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. तर लॅबमधून रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे केमिकल्स वापरलेले आहेत याची आपल्याला माहिती मिळेल.
ही कंपनी कोणाची होती, याच्यामध्ये अजून कोणी आरोपी आहेत का, त्यांना किती तारखेपर्यंत कस्टडी आहे?
सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये चेतन गांधी हा एक आरोपी आहे की तो ही कंपनी चालवत होता आणि त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी आत्तापर्यंत मिळालेली आहे.
विशेष म्हणजे आपण जर हे दोन्ही ग्लास हातात घ्यायचं थोडेसे आपण पाहू शकतो का नकली जिरा आणि ओरिजिनल जिरा याच्यामध्ये किती फरक या ठिकाणी अक्षरशः गढूळ हा पाणी झालेला आहे आणि दुसरा पाणी जो आहे जो ओरिजिनल आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकतो. दोन्ही जिरामध्ये फार अंतर आहे आणि बनावट जिरा आपण जर त्याचा वापर केला तर तो शरीराला किती घातक ठरू शकतो या केमिकल्समुळं हे आपण अंदाजही लावू शकत नाही. त्यामुळे आपण जेव्हा एखादा पदार्थ खरेदी करतो त्यावेळेस अशा पद्धतीनं पडताळून घेणं फार गरजेचं आहे. पाण्यामध्ये जर आपण तो जिरा टाकला तर बनावट जिरा जो आहे तो अतिशय गढूळ होतो आणि ओरिजिनल जिरा जो आहे तो हलका पिवळसर रंग या ठिकाणी पाण्याचा होतो, अर्थात तो जिरा ओरिजिनल आहे असं आपण ओळखू शकतो आणि आपलं आरोग्य सुरक्षित आणि चांगलं ठेवू शकतो. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.